परीक्षाविधीन अधिकाऱ्यांची श्री दत्त साखर कारखाना व क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेट. प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था कोल्हापूर व वनामती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत असलेल्या एकत्रित परीक्षाविधीन प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत परीक्षाविधीन अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र अभ्यास दौऱ्यादरम्यान श्री दत्त साखर कारखाना कार्यस्थळ व घालवाड येथील क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेट दिली. 15 ते 19 डिसेंबर दरम्यान आयोजित या अभ्यास दौऱ्यात 41 प्रशिक्षणार्थी अधिकारी सहभागी झाले होते. या भेटीत अधिकाऱ्यांनी कारखान्याला प्रयोगशाळेत माती, पाणी व पानांच्या परीक्षणाबाबत माहिती घेतली. ऊस विकास अधिकारी AS Patil यांनी कारखान्याच्या ऊस विकास योजनांची सविस्तर माहिती दिली. क्षारपड समस्येवर केलेले प्रयोग, 29 गावातील सुमारे 10,000 एकर क्षेत्रावर राबवलेली क्षारपडमुक्ती योजना व त्यांचे सकारात्मक परिणाम याचे सादरीकरण करण्यात आले. इंजिनियर कीर्तिवर्धन मर्जे यांनी मच्छिंद्र निचरा प्रणालीची तांत्रिक माहिती दिली. त्यानंतर कारखाना प्रक्षेत्रात ऊसतोडणीपासून साखर उत्पादनापर्यंतची प्रक्रिया पाहण्यात आली. घालवाड येथील प्रकल्पात निचरा प्रणाली, पाईपलाईन व जमीन सुधारणानंतरचे पीक उत्पादन याची माहिती घेण्यात आली. मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांच्या क्षारपड मुक्तीच्या उपक्रमाचे प्रशिक्षणार्थींनी कौतुक केले. SR news bureau report, Shirol.